सामन्याची बाजू कधीही पलटू शकत होती असा तो क्षण. गोलंदाजीसाठी चेंडू हार्दिक पांड्याच्या हातात होता. हार्दिकनं बॉल पिचवर फेकला तसा मिलरनं जो जोरदार फटका मारला आणि तो सिक्सरच ठरत होता. तेवढ्यात सीमारेषेच्या बाहेर जाणारा तो मिलरचा उंच षटकार, त्याकडं चित्त्याच्या वेगानं झेपाट टाकत धावत आलेला सूर्यकुमार वाऱ्याच्या वेगानं उंच उडी मारीत सीमारेषेबाहेर गेलेला तो चेंडू रोखतो, सीमारेषेच्या आत फेकतो. स्वतः तोल सांभाळू न शकल्यानं सीमारेषेबाहेर गेलेला सूर्या पुन्हा मैदानात येतो. तोपर्यंत चेंडू अजूनही हवेतच होता. त्या चेंडूवर पुन्हा झडप मारून झेल घेतो. भारताने साऊथ आफ्रिकेचा 7 धावांना पराभव करून दुसऱ्यांदा t 20 world कपचं विजेतेपद पटकावलं. 11 वर्षानंतर t 20 world cup भारतानं पुन्हा दुसऱ्यांदा पटकावून बहुमान मिळवला. यंदाच्या t 20 world कपच्या विजयाच्या शिलेदारांमध्ये सूर्यकुमार यादवचं नाव आघाडीवर घेता येईल. त्यानं घेतलेला अफलातून झेल हाच मॅचचा टर्निंग पॉईंट ठरला. सूर्यकुमार यादवनं घेतलेला असामान्य झेल हा केवळ कॅच म्हणून त्याचं महत्त्व सीमित राहत नाही, तर हातात चेंडू घेऊन आनंदानं वाघासारखा छाती ठोकपणे हातातील चेंडू उंचावत आनंदानं उड्या मारत आलेला सूर्या t 20 world कपची ट्रॉफीच घेऊन आला. नमस्कार, तुम्ही पाहताय Sangava. दिनांक 29 जून 2024, भारत विरुद्ध South Africa t 20 world कपची final match. भारतीय संघानं पहिल्यांदा बॅटिंग करीत 176 रन्स केले. दुसऱ्या इनिंग्समध्ये बॅटिंगसाठी उतरलेली साऊथ आफ्रिकन टीम खेळत असताना पहिल्या 5-7 ओव्हरपर्यंत भारतानं मॅचवर आपली पकड निर्माण केली. असं वाटत होतं की South Africa टीमवर आपण दबाव निर्माण करण्यास यशस्वी ठरलो, पण मानसिकदृष्ट्या भारतीय टीमवर प्रतिदबाव निर्माण करण्यासाठी 3-4 विकेट्स गमावलेल्या असताना देखील आफ्रिकन फलंदाज क्लासिन आणि devid Miller यांनी जोरदार मारा सुरू केला आणि भारतीय टीमवर खरोखरच दबाव आला. मॅचच्या उत्तरार्धात आपण ही फायनल मॅच हरलो अशी अनेकांची मानसिक तयारी झाली होती. भारतीय क्रिकेट वेडे दर्शक आपापल्या टीव्ही आणि मोबाईल फोडून टाकण्याच्या तयारीत होते. काहींच्या डोळ्यांच्या कडा पाणवलेल्या होत्या. भारतीय क्रिकेटप्रेमी लोकांच्या चेहऱ्यावरील निराशा लपवणं शक्य नव्हतं. आफ्रिकन फायर ब्रँड बल्लेबाज मिलर हा भारतासाठी किलर ठरत होता, तर क्लासिन भारताच्या चारी मुंड्या चीत करण्यास सज्ज असल्याचे त्याच्या देहबोलीतून सांगत होता. या दोघांनी भारतीय स्पिनर अक्षरशः झोडून काढले आणि 30 बॉल 30 रन अशा समान रेषेवर सामना येऊन ठेपला. धडाधड लांब पल्ल्याचे षटकार मारणारा क्लासिन आणि सपासप फटके मारीत बाउंड्रीच्या बाहेर चेंडू धुडकावणाऱ्या मिलर यांच्यासाठी 30 बॉल 30 रन काहीच नव्हते.
अगोदरच या जोडीनं भारतीय स्पिनर सपशेल घायाळ केले होते. भारताचा कॅप्टन rohit sharma याच्यावर प्रेशर वाढत होता. मध्यावधीत फास्टरच्या हातात चेंडू न देणं आणि तिथं स्पिनर खेळवणं हे निर्णय कुठंतरी धोकादायक ठरत होते. rohit sharmaनं आफ्रिकन फलंदाजाचा अंदाज घेतला आणि भारतीय गोलंदाजीतला हुकुमी एक्का हार्दिक पांड्याच्या हातात चेंडू सोपवला आणि बरोबर जो आपल्या विजयात काटा ठरत होता त्या क्लासिनला पंतच्या मदतीनं कॅच करून आउट केलं आणि तंबूत पाठवलं. पुन्हा दुसरा हुकमी एक्का, तोही सुपरफास्ट बुमरा, याच्यावर रोहितनं बॉलिंगची जबाबदारी दिली. बुमराच्या सुपरफास्ट हातानं फेकलेल्या चेंडूनं सुरुवातीलाच आफ्रिकन बॅट्समन हँड्रिकचं दांडकं फोडलं, जाळ काढला. आता योग्य वेळी कॅप्टनचा विश्वास सार्थ करीत बुमराने ज्या ताकदीनं चेंडू पिचवर भिरकावला तोच खळ खटाक जॉन्सनच्या सुद्धा दांड्या उडवून जाळ बाहेर काढला. आता मात्र आफ्रिकन टीमचं कंबरडं मोडलं आणि बुमरानं जॉन्सनची विकेट घेत भारतीय संघाचं पारडं जड केलं. भारतीय टीमवरील प्रेशर कमी झाला आणि रिव्हर्स तोच प्रेशर पुन्हा साऊथ आफ्रिकन टीमच्या मानगुटीवर बसला. तरी पण ज्याची भीती होती तोच डेंजरमॅन devid Miller अजूनही पिचवर टिकून होता. त्याच्या 2-3 फटक्यात आपल्या हातातून वर्ल्ड कप जाणार होता. त्यामुळे काही केलं तरी त्याचा बाजार उठवणं आपल्यासाठी खूप महत्वाचं होतं. मिलरची खासियत म्हणजे तो आपल्यासाठी किलर होता, म्हणून त्याला किल करण्यासाठी मैदानावरील आपले 11च्या 11 किलर मिलरची शिकार करण्यासाठी सज्ज होते. सामन्याची बाजू कधीही पलटू शकत होती असा तो क्षण. गोलंदाजीसाठी चेंडू हार्दिक पांड्याच्या हातात होता. हार्दिकनं बॉल पिचवर फेकला तसा मिलरनं जो जोरदार फटका मारला आणि तो सिक्सरच ठरत होता. तेवढ्यात सीमारेषेच्या बाहेर जाणारा तो मिलरचा उंच षटकार, त्याकडं चित्त्याच्या वेगानं झेपाट टाकत धावत आलेला सूर्यकुमार वाऱ्याच्या वेगानं उंच उडी मारीत सीमारेषेबाहेर गेलेला तो चेंडू रोखतो, सीमारेषेच्या आत फेकतो. स्वतः तोल सांभाळू न शकल्यानं सीमारेषेबाहेर गेलेला सूर्या पुन्हा मैदानात येतो. तोपर्यंत चेंडू अजूनही हवेतच होता. त्या चेंडूवर पुन्हा झडप मारून झेल घेतो. तो क्षण पाहत असलेल्या मैदानावरील लाखो आणि टीव्ही तसेच मोबाईलवर मॅच पाहणाऱ्या करोडो लोकांनी तोपर्यंत रोखलेला श्वास सोडला होता, पण सूर्यानं कॅच सोडला नाही. असा हा अफलातून झेल घेतलेला चेंडू हातात उंचावत आनंदानं उड्या मारीत सूर्या आपल्या सहकारी खेळाडूंकडे धावत आला. तेव्हा आफ्रिकन टीमकडे पाहून एकच मनात आलं, अरे बघताय काय रागानं शिकार केली वाघानं. आणि सूर्या मिलरचा बळी घेऊन हातात चेंडू उंचावत नाचत आपल्या खेळाडूंकडे आला. त्याच्या हातात झेललेला तो केवळ चेंडू नव्हता, तर तो होता 2024 सालचा T20 world cup. अक्षरशः सूर्यानं घेतलेल्या त्या झेलने आपल्या हातून निसटलेला सामना फिरवला आणि भारताचं विजयाचं पारडं मजबूत केलं. अब दुनिया की कोई ताकद भारत को विजय हासिल करने से रोक नहीं सकती थी.
या अगोदर फर्स्ट इनिंगमध्ये भारताची बॅटिंग चालू असताना आपले महत्वाचे खेळाडू कॅप्टनसह स्वस्तात परतले, पण विराट आणि अक्षर या जोडीनं महत्वपूर्ण आणि जबाबदार खेळी करीत भारताचा डाव सावरला. जेव्हा भारताची गोलंदाजी आली तेव्हा वर्ल्ड कप विजयाचे शिल्पकार म्हणून 3 खेळाडूंची नावं सुवर्ण अक्षरांनी इथं लिहून ठेवावी लागतील. ते म्हणजे महत्वाच्या क्षणी बुमरानं घेतलेला बळी म्हणून बुमरा, अशाच गरजेच्या वेळी विकेट घेणारा हार्दिक आणि मॅचचा टर्निंग पॉइंट षटकार जाणाऱ्या चेंडूवर वाघाची झेप घेऊन तो षटकार अडवून मिलरची तळपती बॅट गारद करणारा सूर्यकुमार यादव. याशिवाय विराट आणि अक्षरच्या बॅट्सने टीमसाठी जोडलेले रन्स अत्यंत महत्वाचे होतेच. सूर्यकुमार यादवनं सीमारेषेबाहेर घेतलेला हा अफलातून झेल क्रिकेट विश्वात इतिहासाच्या पानांवर सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला आणि 2024चा T20 world cup आपला झाला. संपूर्ण भारतभर आकाशात केवळ धुरांचे लोटच्या लोट दिसत होते, कारण मैदानात आपल्या वाघांनी तिकडे जाळ आणि धूर काढला म्हटल्यावर इकडे आपली लोक शांत बसणार आहेत. फटाके तर वाजणारच की. यंदा दिवाळीत कमी, पण दिनांक 29 जून 2024 रोजी भारतात वाजलेल्या फटाक्यांचा धूर जगात सर्वदूर पसरला हे नक्की. तर अशी होती सूर्यकुमारच्या कॅचची ही अफलातून कहाणी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक तो बनता है आणि क्रिकेटचा विषय म्हटल्यावर शेअर करा असं मला सांगायची गरज नाही, तुम्ही शेअर करणारच. सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.